आता पण
तेव्हा जंगलामध्ये आपण आलो आहोत. बोर आहे, पुढे आहे. प्राणी बिणी असतात इकडे, माकडं बघायला भेटेल. पाहूया भेटेत काय बघायला. ते बघा केतनभाई काठी बिठी घेऊन आले. केतू, पोरांना घेऊन येऊ नको इकडं, म्हणजे म्हणा आयशा येतील. केतू डुक्कर बघ, हा बघ नाही ते घरटा बघ, हा बघ, हा पक्षाचा घरटा.
ओ बाप्पा हलवा आ ओ ते बघा कुठं पोचलं बाप्पा. ते बघा तिथं, हे बघा, ते बघा माकडासारखं चढले. आईला आई शपथ.
मग लय पडतायत.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओ आपण बनवत आहोत. बऱ्याच दिवसांनी आपली व्हिडिओ येत आहे आणि आम्ही आज जात आहोत बोरीवरती. आपल्यासोबत आहेत हे बघा, हे आमचे केतन साहेब आणि इकडं आहेत आमच्या वहिनी साहेब. हे बघा या वहिनी, हे केतनभाई. केतनभाईने हातामध्ये काठी घेतलेली आहे. केतू, पण प्राणी बिणी येतील जंगलामध्ये.
कुत्रे आहेत ना धरायला.
बोरीवर जातो, बघूया किती भेटतात ती बोरं. दोन पिशव्या घेतल्या हातामध्ये, काय माहीत बोरं भेटतेत की नाही ते.
यो कुठे बाप्पा तू पडते
पुढे आहे, पुढे आहे.
ते डाग लागते तिकडे.
करवंद बघ झालेत काय?
म्हणून दादा कुठे भेटतील?
हा करवंद झाले. हे बघा, हे करवंद, करवंद अजून झाले नाही, फुलं आहेत. हे बघा फुलं झालेत. हे बघा, छोटी छोटी झालेत,
आज माती
छोटा झालाय. बाकी फुलं आहेत अजून, अजून फुलतेत. अजून एक महिना जाईल, एक महिन्यामध्ये चांगले करवंद होतील. यो सर्व गँग निघाले. वहिनीने हातामध्ये घरकुल घेतलेत बोरं काढण्यासाठी. काय माहीत बोरं भेटतेत काय.
हा कधी
माझ्या शेवलांच्या टायमात तिकडे गेलेली वर मांगरूंच्या टाकत
इकडे शेवला भेटतात ना,
भरपूर इकडे होते.
ते पक्षी ओरडतेत.
शेवलांना अर्धीच्या टायमाला अर्धांना पण गेलेले बायका गेल्या का जातात आता. आता आपण महाराज
हे बघा, जंगलामध्ये आपण आलो आहोत. बोर आहे पुढे आहे, प्राणी बिणी असतात इकडे, माकडं बघायला भेटेल. पाहूया भेटेत काय बघायला. हे बघा केतन भाई काठी बिटी घेऊन आले. यो यो यो, रस्ता पण खराब आहे, दगड बिगड बघा किती आहेत. आणि यातून आपण जातोय पुढं. केतू पोरांना घेऊन घेऊन येऊ नको इकडं, म्हणजे म्हणा आयशा येतील.
असं काढून घेतो त्याला कोण असेल बघ.
धर हट हट,
पांढरा कुठं आहे? पांढराला पाठी
यो यो.
सगळं हा आमचा शिकारी कुत्रा.
शिकारी कुत्रे बघा आमचे.
तुम्ही आलो का आता बोलू का?
हा आता किती वर्षांनी येतो इकडं.
मग रस्ता माहिती आहे
हा रस्ता माहीत आहे ना, सीधा रस्त्याने जायचा.
तिला सुद्धा
आ
हा
गवत आहे ना, आता कुठून जायचा?
दौड जा.
समोरून.
हा
पक्ष्यांचा आवाज बघ किती मस्त येतोय.
बाप्पा, समजा तुम्ही एका जंगलात, तुम्हाला क्वेश्चन विचारू, समजा तुम्ही एका जंगलात आले असेल आणि तुम्हाला ताण लागलेली असेल तर तुम्ही धरणावर पाण्याचा आवाज म्हणजे पाण्याचा जाशीव कसं तुम्ही?
हा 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 पाण्याचा
हा
नाही, पण इकडे जंगलामध्ये पाणी लगेच नाही भेटत आपल्याला, ह्या टायमामध्ये नाही भेटत.
ह्या टायमामध्ये नाही हो, मी सांगू उत्तर सांगू त्याचा.
हम्म.
आपण समजा जंगलात आलो असेल, आपल्याला ताण लागली असेल, आपण पाणी प्यायचं कुठे जायचं?
हम्म.
पक्ष्यांचा आवाज जे दिसून येतो ना तिकडे जायचा, तिकडे पक्षी असतात.
हा असं आहे.
हा मग पक्षी जास्त असते ताण लागते मग तिथे धरणाजवळ घर बांधतात ना पक्ष्यांचा.
हम्म.
बघ आता बघ गेला ना पैसा.
यो यो या तुम्ही या.
त्याला चढव वर. पप्पा, तुम्ही घेशील काय कुत्र्यांना?
ते येतील बरोबर. टाक. हे बघा, काजूला मोहर पण आलंय. काजू अजून झाले नाही बरोबर, अजून एखाद महिना जाईल. मोहर आले काजू ना. हे बघा केतन बाय,
बाबा कुठं काढता? यो यो.
तो बघ या गेला बरोबर.
तो बरोबर येईल. चल हा?
चला. केतू, डुक्कर बघ.
कुठं आहे?
हा बघ. नाही, हे बघ दोन डुकरं आहे तिकडं. हे बघ. हे बघ दोन डुकरा. नको, यो यो यो. तर पाठवू याचा. बघताय कसा बघ.
यो
ये इकडे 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 बोर आहे.
यो यो.
ए, ही कुठची बोर आहे? ही बोर नाही बघितली कधी.
ए, ही कुठली बोर आहे बाबा? पप्पा,
मित्रांनो, बोरीवरती आपण पोहोचलो आहोत. हे बघा, इथे एक बोर आहे. काय माहित बोर आले की नाही ते. हे तिथे एक बोर आहे.
यो यो यो.
हे जे बोरच नाही वाटतं.
एक बोर नाही.
कुठं आहे ते नक्की तो बोर?
अरे मला काय माहिती, मी किती वर्षांनी येत आहे. मी आलो पण नसतं.
हे तरी झालेत काय?
तुझ्या पण.
माकडं वरडतेत. होप होप
तुझ्या कुठे?
हर तेव्हा आहेत माकडं. तो वरडते. हर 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 हर.
काय हो, बोरीवर पोरा नाही ती?
ही नाही दुपारातली, पुढं आहे अजून एक.
पण ह्या सुपारीतली बोर.
दुपारातल्या पुढं आहे अजून.
पुढे या बोरीवर का बोर आलाय?
इकडे काय बोरा झालेत का नाही? पण जवळ बरं आहेत. काय की तू बाय, बोरा कुठे भेटतेत का नाही आपल्याला?
इथं एक बोर आहे.
इकडनं जा रस्त्यामधून जा.
यो, यो.
आज आता कुठं? समोर ना पप्पा.
इकडे खाली आहे कुठेतरी.
ह्यात बाबा बोरी वाढतात नाही, बोरी होतात ना. मग आपल्या तुरीत किती बोरी आहे.
येतील ते बरोबर. भेटले भेटले तुपारातले.
काय?
हे बघ.
काय म्हणजे बाबू? किती?
हं.
ही बघ मम्मी, तुपारातली बोर.
हर! हर, हर, हर. माती.
ही? ही? ही. तो बोरी आलंच नसतील होते, तुझ्या पण नसतील आलं.
वाटत नाही. ए, या वर्षी खाल्लत काय तुपारातले बोरा? कोणी खाल्लं काय?
पप्पा, बोरी नाही आले.
हं. तुपारातल्या बोरीवरती आलो आहोत आम्ही. बघूया काय बोरं भेटतेत काय.
यो.
जास्त कोण इकडे येत नाही. बघूया. ए हात, ए घरटा बघ.
कुठं?
हो बघ.
हो.
हा पक्षाचा घरटा. नको हलू नको, ते पक्षी बिक्षी असेल त्यात.
तिथे घाट आहे बघितलं नाही?
कुठे होता?
तिथे झाडा होता बोरीवर. हाय काय पक्षी?
चिटकूर होता, चिटकूर. नको हलू नको, हलू नको.
पिल्ला बिल्ला असतील आणली. हा?
नाही, इकडनं तर वरनं.
हो.
हाय, खाली पडलेच वाटतं. आहे थोडी बहुत.
ही काय, हे बघा, जांभळी घ्या. हा, हे बघा किती पडले, हे बघा. हे बघा.
हे बघा, ही तुपारातली बोर. गोड बोर असते ही.
ओ बाप्पा.
बोरं खायला एकदम गोड असतात.
हे कसं झालं?
मग उलगली काय?
मग तेव्हा तुम्ही मागे आलात तेव्हाच होतं. नाही आलात ना. चला चला चला. दे केतन पिशवी दे.
चला बोरं जमा करूया आता.
केतन पिशवी दे.
या बोरं खायला या, बोरं खायला या. गोड आहेत.
बोरी बोर ना झाला बसून जमून हो.
जमा कर, जमा कर घेतो.
हा.
किडले बिडले बघा.
मला तर पिशवीत नाही देत पप्पा.
हे घे.
पिशवी द्या मग मला. इथं चांगले.
नाही, इकडे आहेत जरा ना.
वरती नाही का हलवून
बघतो, जातो चढतो.
हो चढताव. पप्पा थांबा, मम्मी हलवू नको काय, मी चतुर पकड.
काय?
पकडते.
केवढी मोठी आहे ती बोर, उंच आहे, ती दिसत नाही ती बोरं.
बोर मोठी आहे पण ती बोरा
त्या चढूया आपण आता, बघूया किती हलवून काय बोरं पडतायत काय. आहेत बोरं पडलेत पण कमी आहेत.
हे बघा आता बाप्पा चढत आहेत.
हे कोण जास्त चढला नाही वाटतं कधी.
पप्पाच्या पाटलाचे व्हिडिओ बनवायला
हे बघा,
भरपूर येऊ ना मग वर नका जाऊ एकदम. ओय इथनं सरकून हलवा.
हा
हे बघा पप्पा चढलेले आहेत वरती.
मोठी आहे ती.
ते बघा पप्पा कुठं पोचले बघा, लोक लगेच जड उंच पोचलेत पप्पा. ओ बाप्पा हलवा
पप्पा कधी चढला असता ह्याच्यावर ना.
आ ओ ते बघा कुठं पोचले पप्पा.
हा
ते बघा तिथं,
इकडे
हे बघा, ते बघा माकडासारखं चढले. ते बघा वरती चढले पप्पा.
वरती का बोराशी दिसत नाही हो.
चालू आहे का व्हिडिओ?
मग व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही वर नका जाऊ रोशन भाऊ. ओय
आईला
काय पडताय
मग लय पडतायत, पडू दे एकदाच जमवा होते.
आई शपथ. मग धर तू, धर तू, धर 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 मम्मी, माझा हात दुखला.
पडतायत ना.
हलवा आईला लय पडले पप्पा.
कच्ची बिची जमा करा.
सगळी.
बाय शपथ. हो कच्ची पडते
हो वर चेंडीत जाऊ नका,
नाही नाही कुठं
खाली या.
पप्पा. खाली या. बदल एवढी बोरा.
उचल आता बघ भरपूर पडले ते तर पातेरी बितेरीत उचल, सुकले ते पण घे, कच्ची बिच्ची घे सगळी.
कच्ची बिची किती जमा करा.
हा
कशी काय किती असा
मला काय बाबा तुमच्या हातात बोर आहे बघा.
हा ना आटाकला वाटतं त्यात.
त्या पण बोऱ्या येतात, त्याच बोळा बोळत होतो.
बोलले बघा तू परत बोलतो बाजूला 2-3 बोळे आहेत, आहेत ना
त्या ना आल्या. किती काय बोरा पडलेत ना?
भरपूर पडले ते बाबा.
दाखव किती जमा केलेत. हा अरे हा, त्या जमा करूया.
अजून त्या पिशवीत पण आहेत.
बराच बोरं पडलेत, एका ठिकाणी जमा कर घेतो. हा किती काय बोरं दाखवा, किती बोरं भेटलेत आपल्याला. खूप बोरं भेटलेत. हा हे बघा, बोरच बोरं.
टाका येतो.
केतू भाईने लय मेहनत करून बोरं जमा केलेत.
ये मोती यो.
हा केतू,
शेरू कुठे गेला?
यो यो
चला आता
ए शेरू कुठे आहे?
यो यो
बसला असेल तो तिकडं.
यो
तो बघ, तो बघ.
यो यो यो, त्याला काय समज नाही वाटतं.
यो यो यो.
अरे हा कसला पीस आहे? घारीचा आहे काय का शिकऱ्याचा?
घे घे, पीस भेटला आपल्याला. बघा
बघू द्या, दाखव घेतो.
हा बघा मित्रांनो, आपल्याला एक कोणाचा तरी पक्षीचा पीस भेटलेला आहे. चला आपण
म्हटलं घारीचा आहे, घारीचा. घार किंवा गिधाड. बघू दे.
चला ना.
<laughs>
यो यो
घारीचा वाटतं, घारीचा.
आला पण मी काय
बोरीवरती आलो होतो पण काही बोरं जशी पाहिजे तशी भेटले नाही, पण भेटलेत खाण्यापुरती थोडे बहुत भेटलेत.
पप्पा पप्पा मुंबईला नका नाही, बघा एवढी एवढी भेटली.
हे बघा. मुंबईला नको, हे तू खा आता, पिकवा त्याला परत चांगली.
मी कुठं खायला हा मी कच्चे ते पिकव.
हा करवंद नाही झाले अजून.
मित्रांनो अजून आपल्या घरचा दाखवतो तुम्हाला.
तू कुठे झाडा बघितलास?
तिथं आहे बघा एक मोठा बोल आहे, तिथे एवढीच होती बघ.
पांड्या, धोंड्या आणि लांड्या कुठे गेले? <laughs> काय नाव आहेत कुत्र्यांची?
पप्पा पप्पा
नावं काय आहेत? एक पांड्या आहे, एकाचं नाव मोती आहे आणि एकाचं नाव शेरू आहे.
तो पप्पा शेरू हा बघ दाखव,
शेरू कसा रे? हा बघा शेरू, हा आमचा शेरू आणि हा मोती.
हा शेरू मोठी, आणि हा बघा माझ्या पाठी पांडे आहे.
हा <laughs> पांडा गेला पुढं. <laughs> आपण ह्या बोरीवरती मागाशी आलो होतो ना?
हा, हे बघितलं ना.
आम्ही इथूनच आपण यायला पाहिजे होतो. आपण डबल वरती चढलो ना इथून.
तो रस्ता तिकडनं, हा रस्ता बरोबर आहे. आपण तिकडनं कुठनं पण आणली होती मग.
नाही, मग आलो होतो बरोबर आपण इथून परत <laughs> पाचच्या साईडला गेलो.
हा, तिकडे गेलो वर.
ह्याच बोरीवर होतो का आलो?
आहे, ह्या मगाशी गेलो ना या बोरीवर, त्या बोरीवर, तिकडनं गेलो आपण.
एवढी मोठी बोर आहे जे एक बोर नाही त्या बोरीवरती.
हा रस्ता आहे इकडनं.
हा, तिथूनच जायचं. ही बघ केवढी मोठी बोर आहे, पण त्या बोरीवरती काही बोरच नाही आहेत.
असं हलवली तर भेटतील.
नाही की एक बोर तर दिसायला पाहिजे का नको त्याच्यावरती?
पप्पा, ही बघा चवीची केल.
एक बोर नाही. चला.
पप्पा, हा घारीचा नाही मला वाटत.
हा इकडे.
हा पप्पा, हा मला घारीचा नाही वाटत.
हा.
हा आहे ना पीस आपला, तो एक अमेरिकेचा हे असतो पक्षी, त्याचा
काय पण.
हा, अमेरिकेवरनं इकडे पक्षी आलाय ना?
असल. पप्पा बोलले. मग ते येतात तिकडे, पिल्ले घालतात नाही जातात.
काय पक्षाचं नाव त्या?
पक्षीचं नाव नाही माहिती, पप्पांकडे आहे त्याची चोच, पप्पा आणणार आहे.
हा हा
त्याचं काय घारीचा असा नसेल तो.
लागेल हा बघ काठी. तर मित्रांनो आता आपण घरी जाऊया. बोरं भेटलेत थोडे बहुत. माकडा होती पण तिकडे होती वरती ना, आवाज येत होता.
पप्पा चला झाले तर कुठं बोलू ना, कुठं कुठं असेल ती कुत्री.
हा काय नाही, त्यांना सगळं बरोबर माहिती, आपल्यापेक्षा त्यांना माहीत असतो. ते पण त्यांना कसा रस्ता किती माहीत असतो. आपण पहिला आलो असतो ना रस्त्याने, त्या वासाने येतात त्या.
हा
तो बघ त्या पांडाला काय सांगायची गरज लागली, तो बघ गेला धावत धावत ना.
काय एक ससा नाही भेटला, फक्त आय घारचा पीस भेटला.
<laughs> एक गाडीचा फक्त पीस भेटला. माकडं होती की तू, पण ती वरती होती.
म्हातारा खाली असली आणि पाण्यात धरला नसता.
तो वरडत होता ना हुप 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 असा. गाडी होती काय? हड पांड्या धोंड्या,
धोंड्या धोंड्या ह्या दोन साईडला मारे.
त्यांना गाड्या बिड्या समजत नाही वाटतं की तू तुझ्या कुत्र्यांना.
आले तर कुठे इथं?
त्या फिरत असताना पडला असता.
म्हणे शेरू. <laughs> शेरू बघा आमचा शेरू, केतू बाईचा शेरू ना केतू.
मम्मीचा शेरू.
<laughs> तुझा कोण पांड्या?
पांड्या मोती.
हा मोती हे बघा मोती साहेब.
मोती इकडे चालते.
गिधाडचा असेल मग.
तो दुसऱ्या देशातला पक्षी आहे. तिकडे काय तर घाईच असेल मला तर घाईच असेल.
तो वरती एकदम उंच असतो ना, उंच जातो आकाशात, त्याचा असेल.
हा. कोणतं?
घार, घार एक असते, गिधाड पण जातो.
ठीक आहे बाबा पडले.
हा ती वडाची फळं आहेत.
कुठं पोचला पांड्या? की कोण आहे तो? हा,
कामाला जातो कोणतरी माणसं आहे. अरे ही बोर नाही का आली?
कुठली?
ही बघ इथे आतमध्ये कंपाऊंडात आहे.
हो ती बी एक व आतमध्ये.
अरे बराच बोरं भेटले.
एवढी बोरा भेटली आणि त्या पिशवीत पण आहे अजून.
त्या पिशवी पण आहे.
भरपूर असतील म्हणून मुलं गरकू बिरकू घेऊन जा.
काय बोरा बिरा ठेवले हो का तुम्ही?
नाही नाही.
काहीच नाही पोरा.
पोरा.
ही बघ.
कुठे गेले होते हो?
कवाल तोडला.
ना, कवाल तोडला, थोडी फाटी घेतली.
मग झालं ना.
फाटी किती तोडलेली आहे?
कवाल तोडला नव्हता ना.
अशी या खांदी तोडलेली आहे बघ.
फाटे मग तुम्हीच आणली ती है ना?
त्या कवालट्यात वरती
कुठं?
हा,
तुमच्या.
यांच्यावर नाही दिली फाटे ते बारा.
तिला आम्ही सकाळी गेलो ना, थोडं दमलोय.
भाकरी खा.
तो तांबे.
तर
चल.
कधी नंतर घेशील?
आता थकलोय जरा.
कच्ची बोर हलवली ते बोरीला.
हो काय.
बोरा.
राहू दे आता त्याला बोलू घरकुल घ्या.
मरू दे, चला. चला.
बस झाली.
तू आहेस का अजून?
आधी आहे. खरखर लाटीवाल्याने तोडलेली झाडा. ती फाटी किती आहेत, मग एकटीला कुठं ती एवढी जरा.
यांच्याकडे एक द्यायची भारी.
हा, ती नंतर आणू.
यांच्यावर भारी होती ना.
आता मी वायशी होती ती आणली चुलीला.
अच्छा, म्हणजे आता डालून ठेवले हो.
हो, तिथं ठेवलेच का आणून.
तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण घरी आलो आहोत. ही बघा किती फाटी, ही पावसाळ्याची तयारी करून ठेवलेत गावच्या मंडळीने. तर मित्रांनो, कशी वाटली आपली आजची व्हिडिओ? बोरीवर गेलो होतो पण बोरं काय थोडीशीच भेटली, पण भेटलेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.